काय नाही, बघू आता, शिकून घेतो सर्व गोष्टी.
चालेल.
लद्दाखला गेल्यावर कामं येतील.
लग क्या कर रहे हैं? वो चेकिंग हो रही है, एक्सेलेटर एक्सेलेटर देखो.
सेवन का लगता है, आपने डायरेक्ट नाइन का लगा दिया.
हे गुड मॉर्निंग फॅमिली, आपलं नवीन चॅनलवर स्वागत आहे Joy vlog one zero two झिरोमध्ये. आजचा व्लॉग होणार तो मराठीत होणार, कारण प्रत्येकाने सांगितलं की मराठीमध्ये कर एकदा व्लॉग. तर आजचा व्लॉग पूर्ण मराठीतच करू. आणि आजचा विषय काय आहे की आपली गाडी धन्नो ती आज आपली आजारी पडलेली आहे.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
आहे तर तिला आता हॉस्पिटलमध्ये म्हणजे गॅरेजवर न्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आता भाऊ येणार आहे आपला, कारण गाडी पडले तर धक्का मारत नाही ना, म्हणजे खूप लांब आहे ते गॅरेज. तर तर आपण टोच टोविंग करून नेणार आहोत तिला.
बात तो सही है. <laughs>
बाईक आपल्या भावाची बाईक राहील, बाईक तो पाठीमागून धक्का देत नेऊ आम्ही. आणि तिचा प्रॉब्लेम काय आहे की दाखवतो तुम्हाला. तिचा प्रॉब्लेम असा आहे की इथे जे चावीचं सर्किट आहे ना, जो चावीचं प्लग चावीचं प्लग आहे त्याच्यामध्ये जरा मिस्टेक आहे काहीतरी. तर एकदा मी नेलेली गाडीला, तर त्याच्यामध्ये त्यांनी मला इथे ते जरा फिट करून दिलेलं. तर ते एक वर्षानंतर परत तेच प्रॉब्लेम आता मला आला,
तो क्या नाचू मैं? <laughs>
कारण चावी सेल्फ हे आपलं करंट घेत नाही, चालूच होत नाही. किक मारल्यावर होते थोडीफार, पण स्टार्टर बिटर काय काम करत नाही. तर त्यासाठी आता आपल्याला ही गाडी सर्व्हिसला न्यायला लागेल, म्हणजेच आपल्या गॅरेजवर. तर बघू आता भाऊ येणार आहे, तर भाऊला घेऊन जाऊ डायरेक्ट. आकाश भाऊ आपला, तो तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल अगोदरच्या. तर बघू आजचा मराठी व्लॉग पण होईल पूर्ण मराठीमध्ये ठरवतो. बघू आता जसं होईल तसं कर जाईन, दोन्ही मिक्स पण होतील आपलं हिंदी मराठी. ओके, तर बघूया आता भाऊ येणार आहे. आता आला की मगच निघणार आहोत आम्ही गाडी घेऊन, कारण उशीर होईल थोडाफार I think, कारण ते गाड्या पण खूप असतात गॅरेजवर. तर आपला नंबर आला की आपण करून टाकू. जर आधी आज आज जर झाली तर चांगलंच आहे, लगेच घेऊन येईल. आणि तिथलं जरा व्लॉग पण जरा शूट करेन मी आणि तुम्हाला दाखवेन कसं गॅरेजचं तो काय ते. आता काय नवीन जर सांगत असेल करायला, इथे चावीचं चेंज करायला सांगत असेल तर ते करावं लागेल आपल्याला, कारण पुन्हा सॉकेट हे ते हलतं पण थोडंफार. आणि इथलं काय बघू आता, जर इथे होत असेल देत असेल करून तो लगेच पिन, नाही तर हा चेंज करून घेईन त्याच्याकडून जे आहे ते, नाहीतर हाच इथून डायरेक्ट चेंज पूर्ण. चला बघ धन्नो काय काय हो काय किती किती खर्च देते आपल्याला, बघू चला काय होतं इथे. तुम्हाला दाखवतो कसे म्हणजे काय करून सोडते ते. आता झालं आपलं स्टार्ट होते ना, ते कंटिन्युअसच वर वर जात राहते, म्हणजे म्हणजे करंट सोडते आणि हे करते वाटतं. तर करंट नाही मग परत काटा वर जातो, परत सोडतो, परत जातो, परत हे करतो. बघू आता काय होतं ते. ते माहिती नाही, ते तेच प्रॉब्लेम आहे आहे. बघू. जसं काही मी सांगितलेलं तुम्हाला, गाडी न्यायची आहे आपल्याला. तर माझा भाऊ आता आलेला आहे, आकाश भाऊ. आता जातो, किती टाईम लागतो बघूया. त्याच्यानंतर जाणार आहे अगोदर मॉलला. तर तो व्लॉग तुम्हाला दुसरा भेटेल नेक्स्टमध्ये. Thank you.
हाँ, वही इधर से.
ये देखो ना, ये करण, ये एक बार मैं गैरेज पे लेके गया था जहाँ पे बंद पड़ी थी ना, तो ये ये है ना, ये ये इसने कुछ दबाया था, ये इसने खोल के तो हुआ था, मतलब ये स्टार्टिंग में.
तो किक मार के भी नहीं होता है. हाँ.
वो खराब हुआ है कि देख.
किक स्टार्ट होता है कि नहीं होता है?
नहीं, स्टार्ट नहीं हुआ, ऊपर नीचे होता है कार्ड, जो मीटर काटा है ना, ऊपर नीचे हो रहा है.
तो इधर चलाता है.
प्रॉब्लेम
वो देखा, अभी गया.
असं होतोय काटा आपला. आकाश भाई मोटर चालू हुआ
करंट ही आ रहा है, जा रहा है.
का भाई, यहाँ पे लगा है क्या ये?
देख रहा है सीखने के लिए.
हे कर असं का? मग काय म्हणतोय तू?
काय नाही, बघू आता, शिकून घेतो सर्व गोष्टी.
चालेल लड बरोबर, तुला लड लडाख तू होणार, नक्की होणार.
लडाखला गेल्यावर कामा येतील. हा.
करू आता. आपला तर हे काढून घेतलेला आहे प्लग, प्लग काढलेला आहे, चेक करतील आता. आणले आहे दवाखान्यात, काय होतं बघू. एक दोन इंजेक्शन देणार. <laughs> मग तू काय म्हणतोय?
काहीच नाही, निवांत आहे. जरा भूक लागली आता.
भूक
उसाचा रस प्यायलो, जरा बरा वाटला.
काय
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
काय हा अच्छा अच्छा, शक्ती आली का? शक्ती, ताकद आली तुला. बघू, बॅटरी चार्ज करायची आहे, बॅटरी पण चार्ज करू आपण. इथे तर नाही भेटणार आपल्याला चार्जिंगचा. आणि हा इकडे शॉप, कल्याण शिळफाटा रोड, देसाई गाव, रिव्हरवूड पार्क, त्याच्या अपोजिटला. काय करणार मग चाललंय तुझं रे? टाकाटक करतोय. डॉक्टर साहब की चेकिंग चालू है.
डॉक्टर साहेब थकणार आहेत आता.
दिखा रहा है।
डॉक्टर साहेब थक थकणार आहेत आता.
बैटरी वाला बैटरी नहीं रखा,
डॉक्टर साहेब की तकनीक.
कुछ गलत है।
तो ये इधर कुछ ये देखो, ये है ना, ये इसने कुछ दबाया था
अच्छा, हमको सिखा रिया।
मतलब.
नहीं, क्लिप दबाना पड़ता है, कभी ढीला होएगा ना तो ये प्रॉब्लम होता है।
और हाँ क्लिक, हाँ तो उसका कुछ प्रॉब्लम नहीं क्या?
मतलब अभी उसको निकाल दिए ना, देखो काम कर रहा है।
वही सेम प्रॉब्लम था. तो लगाने के बाद ऊपर कैसे जाता है वो कांटा मीटर?
वो लगाने के बाद ऊपर लगाने के बाद बैटरी पूरा लो है, इसके लिए वो ब्लिंक हो रहा है कांटे का।
अच्छा, काटा ग्लिच समझे क्या वेडो? डॉक्टर साहब को मिस्टेक मिल गई है, बैटरी का कुछ प्रॉब्लम था लग, ऐसा लग रहा है मेरे को.
आ, देख देखो बोल रहा है बैठाने के लिए तो बैठा लो ना उधर ही।
चेंज किया बैटरी, मतलब मेरी बैटरी है ना वो चेंज किया और उनका ला के देख लिया. हिंदी में बोलो तो चलता है, कभी कभी थोड़ा मिस्टेक होने पे माफ़ कर देना.
क्या बोला तूने?
आणि बॅटरी चेंज केली, माझी बॅटरी तिकडे गेली आणि ही दुसरी बॅटरी
स्टार्टअप है
चेक करायसाठी. तर बघू काय होतं ते.
सर्किट तो क्या था यार,
येतो सिग्नल तर आलेला, चालू झालेली.
बंद करके मारा।
याचं बघू स्टार्टिंगचा आता होतोय. ये वाला battery I think battery low है इसके लिए.
हाँ
हम्म, क्या कर रहा है छोटे, क्या कर रहा है, क्या कर रहा है? <laughs> अच्छे से करना मस्त. बेरिंग है ये क्या? बेरिंग है ये?
रेस मत तो खाली सेल्फ मारो,
सेल्फ सेल्फ हो रे भाई, स्टार्टर पे हो गई अपनी गाड़ी
नाइस.
गाड़ी स्टार्ट. बैटरी का बैटरी चार्ज करना पड़ेगा. मग अक्की अक्की बॅटरी चार्ज करावं लागेल आपल्याला. बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, भेटला आपल्याला प्रॉब्लेम. त्याचं तर नाही, बॅटरी चार्ज करायला लागेल. आणि आमचा आकाश भाई किकावर किक मारत होता, भाऊ थकला आमचा.
बंद करो.
<clears throat> मतलब बैटरी चार्ज है तो एक बार तो इसका कुछ प्रॉब्लम नहीं था, मतलब ठीक है चलो, याला प्रॉब्लेम नाही तर आहे ना, याचा तर काहीच प्रॉब्लेम नाही तसं सेफ आहे. म्हणजे बॅटरी आपल्याला चार्ज करायला लागेल.
चलो करो.
चालू <clears throat> झाली झाली बघितला थोडीशी मिस्टेक ही बैटरी के लिए.
अभी वो चालू में उसको लगेगा तो वो चार्जिंग होगा क्या बैटरी?
नहीं क्या करना,
नहीं ना,
बैटरी ओके रहेगा तो चार्ज होएगा, खराब रहेगा तो नहीं चार्ज होएगा.
और अभी लिया था कितना, एक एक साल भी नहीं हुआ.
हाँ तो आपको गारंटी पे रहेगा तो नया मिलेगा.
वारंटी असेल ना, गॅरंटी.
आपल्या डाव्या हाताला रेड वायर आणि उजव्या हाताला ब्लॅक वायर.
बैटरी भी ये बड़ा लगाया हुआ है
हाँ वो बैटरी और वो भी बोला कि बड़ा है बैटरी, क्या करेंगे लगे.
इसमें, सेवन का लगता है, आपने डायरेक्ट नाइन का लगा दिया.
<laughs> सेवन देखा क्या, सेवन नाइन. फुल चेकिंग हो रही है. एक्सेलेटर एक्सेलेटर देखिए वायर पूरा.
मैडम की.
मला आता झालं आपल्या बॅटरीचा प्रॉ प्रॉब्लेम होता. हां, आता बॅटरी चार्जला द्यायला लागेल. आणि आता आलं पूर्ण. आणि हा रिव्हरवूड पार्क, रिव्हर पार्कच्या अपोजिटला कैलाश ऑटो पार्ट. काम तर चांगला मस्त करतो एकदम. या तुम्ही व्हिजिट करा कधी इथे समोरच कुठे हे झाली तर. आणि बॅटरी सर्व्हिसचं पण आहे इथे.